अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती प्रतिभा या चॅनलमध्ये. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. स्वामींचा संदेश ऐकल्याने जीवनातील अनेक समस्या, दुःख दूर होतात, आपल्याला नवीन मार्ग मिळतो. स्वामी संदेश मनापासून ऐका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा व श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या समस्या लवकरच दूर होणार आहे. तुमच्या परिवारावरचे संकट दूर होणार आहे. ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघत आहात ती पूर्ण होण्याची वेळ आली आहे. हा संदेश मन लावून 3 वेळा ऐका, तुम्हाला अनुभव नक्कीच येईल व एका व्यक्तीला शेअर करा, तुमच्या हातून पुण्य घडेल. स्वामी भक्तांनो, स्वामी तुम्हाला सर्वत्र दिसतील, फक्त तुमच्या मनामध्ये तो विश्वास, तो भाव असला पाहिजे. स्वामींच्या चरणी तुम्हाला एकच प्रार्थना करायची आहे, हे स्वामी राया, आम्हाला आयुष्यामध्ये सुखी ठेव, आमच्यावर तुमची कृपा कायम राहू दे. हीच प्रार्थना स्वामी चरणी करा आणि आमचे आरोग्य चांगले ठेवा व तुमचे नाव सदैव आमच्या मुखात राहू द्या. अशा भरपूर काही गोष्टी आपल्याला आयुष्यात मिळतील, फक्त विश्वासाने प्रार्थना करायची आहे. स्वामी भक्तांनो, तुमचा स्वामींवर विश्वास कायम असेल तर व्हिडिओला लाईक करा व श्री स्वामी समर्थ लिहा. हे सद्गुरुनाथा, प्रेमाने भरलेले डोळे दे, श्रद्धेने झुकणारे मस्तक दे, मदत करणारे हात दे, सन्मार्गावर चालणारे पाय दे, नामस्मरण करणारे मन दे आणि अंतिम श्वास तुझ्या चरणाशी विसावू दे. हे स्वामी आई, मन हे माझं असलं तरीही आठवण मात्र स्वामी तुमचीच आहे. डोकं हे माझं असलं तरीही त्यातील विचार मात्र स्वामी तुमचेच आहे. स्वामी, झोप माझी असली तरीही स्वप्न मात्र तुमचंच आहे. मी पण स्वामी तुमचाच आहे. शब्द माझे असले तरीही सामर्थ्य त्यात स्वामी तुमचंच आहे. स्वामींच्या जवळ प्रार्थना करा, प्रार्थनामध्ये खूप ताकद आहे. स्वामी म्हणतात, तुमच्या अभिमानाला कधी तुमच्या मनाच्या घरामध्ये येऊ देऊ नका आणि स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून बाहेर काढू नका, कारण अभिमान तुम्हाला कधीच प्रगती करू देणार नाही आणि स्वाभिमान तुम्हाला कधीच अधोगतीकडे जाऊ देणार नाही. अपेक्षा जरूर बाळगा, पण नाती तुटणार नाहीत, माणसं तुटणार नाहीत याची काळजी घ्या. स्वामी म्हणतात, तुझी वेळ वाईट चालू आहे ना, हे मला माहीत आहे की तू थकला आहेस, या त्रासाला कंटाळला आहेस, असं वाटतंय की सर्व काही तुझ्या विरोधातच घडतंय आणि हे तुझ्यासोबतच का घडतंय. पण बाळा, तू एकटा नाही आहेस. प्रत्येकाला ती लढाई लढवूनच जिंकायला लागते. लक्षात ठेवा, वेळ वाईट आहे, जीवन नाही. होईल सर्व ठीक, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तुझ्यासोबत. तुझा विश्वास असेल तर होय देवा टाईप करा, सर्व आयुष्यात छान होईल.
होय देवा, माझा माझ्या स्वामींवर पूर्ण विश्वास आहे, स्वामी नामावर विश्वास आहे, माझे चांगलेच होत आहे. आणि आपण जेव्हा ह्या विश्वासाने नाम घेतो, निरंतर कर्म करतो, तेव्हा जीवनात आश्चर्यकारक घटना घडतात आणि हे चमत्कार आपल्याला विचारा पलीकडचे असतात. प्रत्येक समस्या स्वामी सोडवतात. विश्वास आहे का? असेल तर शेअर नक्कीच करा, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, तुझी पाठ तुला दिसत नाही, तरीही तू कधी तक्रार केली नाही, कधी तुझ्या पाठीचे दुखणे सांगितले नाहीस. तुझ्या पाठीमागे काही लोक तुला वाईट बोलतात, काही लोक तुला त्रास देतात, तर त्यांचे दुःख का? जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो, स्वामी दरबार सुरू होतो, स्वामी अद्भुत लीला सुरू करतात, स्वामींच्या अद्भुत लीला सुरू होतात. विश्वास ठेवून नामस्मरण, स्वामींच्या आशीर्वादाने सर्व काही ठीक होईल. निश्चिंत राहा आणि विश्वास ठेवा. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण होतील ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.